शुद्ध करून घेतो, पण पाणीच नसल्यामुळे काय तर. मित्रांनो, आज आम्ही चाललोय अंबरनाथला. तर आता आम्ही अंबरनाथ स्टेशनला आलोय. आता ब्रिज चढतोय आपण इथून. तर आता आम्ही बघूया रिक्षा किंवा चालत जाऊ. तर आलो आता ब्रिजला. तर आता इथून खाली ब्रिज आम्ही उतरणार आणि बघूया रिक्षाने जायचं की चालत जायचं, कारण सकाळी आलोय, आताशा वाजलेत नऊ. तर आम्ही प्रेफर करतोय की चालतच जाऊया. आम्ही इथं स्टेशनच्या बाहेर पडतोय, तर इथं रिक्षा लागलेत. तर आम्ही इथून पुढे जाणार आहोत चालत. चल, इथं आलोय. तर इथे अंबरनाथ जायला रिक्षा लागतात, ट्वेंटी रुपये घेतात. तर इथून तुम्ही रिक्षाने जाऊ जाऊ शकता. हे बघा, हा ब्रिज उतरल्यावर या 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 साईडला सरळ चा चालत जायचं. तर तुम्हाला दाखवतो चालत जायचा प्रकार कुठून आहे ते. तर हे बघा, हे इथं ब्रिज आहे बघा. इथून यायचं, उतरायचं, इथं हे आपले ऑटो लागतात, इथून सरळ चालत जायचं. नेहमी देवळात जातो तर न खाता पिता, आज पण आम्ही काय खाल्लेलं नाही. तर आमचं दर्शन झाल्यानंतरच आम्ही खाणार आहोत. तर आता आम्ही चालत जातोय. त्या ब्लॉगमध्ये बघितला असाल तो आता मित्र नाही, तो गेलाय कामाला. तर हा माझा मित्र आहे, ह्याचं नाव साहिल आहे. तर आज ह्याला घेऊन मी देवळात जातोय. इथपर्यंत चालत आलात ना, तर इथे वरती जायला एक रोड रोड भेटेल आणि खाली जायला तर लेफ्ट साईडला तुम्ही चालत जा. आता मी जातोय. फिरताना गाड्या बघता नक्की बघा, कारण इथे खूप स्पीडला गाड्या जातात. ते बघा, सुपर रेस चालू आहे. कुठे? तर आता मी चालत जाताना हे बघा टेडीबेअर भेटले, किती मस्त आहे. मग तुम्हाला आवडले तर सांगा. गेट आहे, इथून एंट्री आतमध्ये, तर तुम्हाला दाखवतो.
बघा, आता आम्ही फायनली इथे आलोय मंदिराच्या गे गेटच्या इथे. हे बघा, आम्ही आलो इकडून असं चालत, तर या गेटच्या इथं आलोय. आता आम्ही इथून आतमध्ये जाणार. तर इथून आम्ही चालत जातोय. तर आता दोन मिनिटावरतीच मंदिर आहे. सो एवढा आम्ही चालत आलोय, तर आता फायनली आम्ही पोचलोय. चला, एंट्री करतो आम्ही देवळात. बघा, इथे दुकान आहे, तिथे तुम्ही सामान घेऊ घेऊ शकता देवासाठी. चला, आलोय आता आम्ही देवळाच्या इथे. तर आता आम्ही इथे एंटर करणार आतमध्ये. बघा, इथे जर काय सामान घ्यायचं असेल घेऊ शकता. साहिल, नेहमीप्रमाणे काय टेस्ट हा येताना करूया ना.
येताना करू, येताना.
चला, आता इथून आम्ही एंटर करतोय आतमध्ये. फायनली आतमध्ये आलोय. आता आम्ही चप्पल काढणार आहोत. चप्पल काढलेले आता इथं ठेवतो. आम्ही आलोय, आता आम्ही पाय धुतोय, शुद्ध करून घेतो. पण पाणीच नसल्यामुळे काहीतरी आज शुद्धीकरण झालं नाही आमचं. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो मंदिर. तेवढं आले त्या मंदिराला पहिले एक राऊंड मारतो. साहिल, पाणी नाही मग तुला काय काय वाटलं?
नाही जाऊया काय? काय नाही, राहू दे, बॉटल नाही.
हा बॉटल आहे. हे बघा, मंदिर बघून घ्या. पहिला मी मंदिरा पहिला राऊंड मारतोय, त्यानंतर आतमध्ये द दर्शनाला जाणार.
मस्त आहे ना?
प्राचीन काळ आहे, प्राचीन काळ काळातलं आहे.
हम्म. तिथे पाणी आहे वाटतं. नाही.
का मंदिर बघून घ्या, किती मस्त आहे. आम्ही मंदिराच्या इथं आहोत. आता आम्ही दर्शनासाठी लाईन लावलेली आहे. हे बघा, इथून आता लाईन पुढे पुढे जाणार, मग तसं आम्ही दर्शन घेऊ.
आपलं दर्शन तर झालंय आता. आत्ताशे किती वाजलेत बघा, साडे दहा वाजलेत. तर गर्दी बघा किती आहे. आम्ही सकाळी आलो म्हणून आम्हाला एवढी गर्दी नाही भेटली आणि आमचं दर्शनही सर्व झालं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात निघू. तर तुम्ही पा तुम्ही बघू शकता ही गर्दी बघा किती आहे.
त्यामुळे या मंदिरात यायचं असेल तर तुम्हाला लवकरच यायला लागेल, नाहीतर तुम्हाला गर्दी भेटेल आणि दर्शनाला खूप लेट होईल. आता आम्ही तर थोडा वेळ बसणार, विश्रांती करणार आणि मग तिथून आम्ही घरी जाणार.